राज्याच्या मुद्रांक शुल्क विभागानं दस्त हाताळणीच्या दरात दुप्पट वाढ केली आहे. त्यामुळं दस्त नोंदणीच्या खर्चात पाचशे रुपयांपासून हजार रुपयांपर्यंत वाढ होणार आहे. या दरवाढीला लोकराजा वकील संघटनेनं तीव्र विरोध केलाय. शासनानं अगोदरच रेडी रेकनरच्या दरात वाढ केली आहे. त्यामुळं दस्त हाताळणीच्या दरातील वाढ परवडणारी नाही, अशी भूमिका मांडण्यात आली.
लोकराजा वकील संघटनेच्या वतीनं Kolhapur चे मुद्रांक सहजिल्हाधिकारी बाबासाहेब वाघमोडे यांना निवेदन देण्यात आलं. राज्याच्या मुद्रांक शुल्क विभागानं एक एप्रिलपासून रेडी रेकनरच्या दरात वाढ केली आहे. त्यानंतर आता दस्त हाताळणीचे दर वाढवलेत. प्रतिपान वीस रुपये ऐवजी आता चाळीस रुपये घेतले जाणार आहेत. वास्तविक दस्त नोंदणीसाठी रेडी रेकनरनुसार स्टॅम्प ड्युटी भरून घेतली जाते. त्यानंतर पुन्हा तोच दस्त हाताळण्यासाठी वेगळे पैसे घेण्याची गरज नाही. एकाच कामासाठी दोन प्रकारे पैसे भरून घेणं म्हणजे लोकांची लूट आहे. त्यामुळे दस्त हाताळणीचं शुल्क शासनानं रद्द करावं, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा वकील संघटनेनं दिलाय. यावेळी advocate Ajit Patil, Prashant Patil, Abhishek Mithari, Ravindra Jankar, B M Kotekar, Raviraj Birje, Yogesh Sawant, Tanaji Patil, Rahul Patil उपस्थित होते.